मित्रांनो, eKYC करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही या वेबसाईटला तुमच्या मोबाईलमध्ये ओपन करू शकता. मित्रांनो, एकदा ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तर मित्रांनो या ठिकाणी तुमचं गॅस कनेक्शन हे कोणत्या कंपनीचं आहे त्यानुसार या ठिकाणी क्लिक करण्याकरिता पर्याय तुम्हाला दिलेले दिसून येतील. तर या ठिकाणी माझ्याकडील कनेक्शन हे भारत गॅसचं असल्याकारणाने मी या ठिकाणी भारत गॅसच्या या गॅस टाकीवरती या ठिकाणी मी क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी भारत गॅस कनेक्शनची लिंक ओपन झालेली तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी न्यू युजर म्हणून पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करून रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचा कंझ्युमर नंबर टाकायचा आहे आणि तुमच्या गॅस कनेक्शनशी लिंक असलेला जो मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकून कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी जो कंझ्युमर नंबर तुम्हाला टाकायचा आहे तो कंझ्युमर नंबर तुमचं गॅस पासबुक जे असेल त्या पासबुकवरती तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, ही दोन्ही माहिती भरल्यानंतर खाली या ठिकाणी कंटिन्यू या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला click here to generate OTP हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावरती एक OTP क्रमांक पाठविण्यात येईल. तो OTP क्रमांक तुम्हाला या खालच्या रकान्यामध्ये टाकून या ठिकाणी कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी एक ID बनवायचा आहे. ID बनविण्याकरिता तुम्ही 6 ते 30 अक्षरांचा उपयोग करू शकता. ID बनवत असताना स्पेशल कॅरेक्टरचा उपयोग या ठिकाणी करायचा नाही. तुम्ही शब्द आणि अंकाचा उपयोग या ठिकाणी करू शकता. तसेच मित्रांनो खाली पासवर्ड बनवायचा आहे. पासवर्ड सुद्धा या ठिकाणी 8 ते 14 कॅरेक्टरचा असायला हवा. तुम्ही पासवर्ड बनविण्याकरिता अक्षर आणि अंकाचा उपयोग करू शकता. तसेच अक्षरामध्ये एक अप्पर केस म्हणजेच कॅपिटल अक्षर तुम्ही इंग्रजीचं वापरू शकता. तसेच लोअर केस म्हणजे छोटे अक्षरसुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तसेच या ठिकाणी दाखवल्याप्रमाणे जे स्पेशल कॅरेक्टर आहे या स्पेशल कॅरेक्टरपैकी एका कॅरेक्टरचा उपयोगसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पासवर्ड बनविण्याकरिता करायचा आहे. जो पासवर्ड तुम्ही या ठिकाणी बनवणार आहात तोच पासवर्ड या खालच्या रकान्यामध्ये सुद्धा तुम्हाला टाकायचा आहे आणि त्यानंतर कंटिन्यू या बटनवरती क्लिक करायचे आहे. तर मी आता या ठिकाणी ही प्रक्रिया पूर्ण करतो.
त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. तर लॉग इन करण्याकरिता तुम्ही क्लिक here म्हणून हा पर्याय आहे, येथे क्लिक करू शकता किंवा साइन इन म्हणून पर्याय दिलेला आहे, या ठिकाणी सुद्धा तुम्ही क्लिक करू शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जो जनरेट केलेला ID आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि तुम्ही जनरेट केलेला पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणचा कॅप्चा या रकान्यामध्ये टाकून लॉग इन या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, कदाचित तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल ID या ठिकाणी अपडेट करण्याकरिता विचारू शकतात. तर या ठिकाणी तुम्ही अपडेट या बटनवरती क्लिक करून अपडेटसुद्धा करू शकता किंवा स्किप या बटनवरती सुद्धा क्लिक करून पुढे जाऊ शकता. आपण या ठिकाणी ईमेल ID सुद्धा अपडेट करून घेऊयात. तर या ठिकाणी माझा ईमेल ID मी या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून जनरेट OTP या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, माझ्या ईमेल IDवरती एक OTP पाठविण्यात येईल, तो OTP या रकान्यामध्ये टाकून खाली अपडेट या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपला ईमेल ID सुद्धा या ठिकाणी अपडेट झाल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, KYC करण्याकरिता परत एकदा तुम्हाला साइन इन या बटनवरती क्लिक करून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा पॉपअप विंडो या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी ओके किंवा या ठिकाणी क्लोजच्या या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी सबमिट KYC म्हणून पर्याय तुम्हाला दिसेल, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी eKYC करण्याकरिताचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन झालेला तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, या पेजला वरच्या बाजूला तुम्हाला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ॲड्रेसच्या सेक्शनमध्ये तुमच्या आधार कार्डप्रमाणे संपूर्ण माहिती या ठिकाणी रकान्यामध्ये तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा रेड मार्क ज्या ठिकाणी दिलेला आहे ती माहिती भरणे तुम्हाला आवश्यक आहे. ज्या ठिकाणी रेड मार्क दिलेला नाही अशी माहिती तुम्ही भरली नाही तरी चालते. तर या पेजला परत एकदा तुम्हाला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी reason for filling of KYC हा पर्याय तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही KYC filled 2 year back, KYC not available, address change किंवा कन्झ्युमर ब्लॉक, तुम्हाला जो पर्याय लागू होतो तो पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. यापैकी कोणता पर्याय तुम्हाला निवडायचा आहे याबाबत कन्फ्युजन असेल तर अशा वेळी तुम्ही KYC filled 2 year back हा पर्याय तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर या ठिकाणी छोटासा चेकबॉक्स दिलेला आहे, या चेकबॉक्सवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि अपडेट KYC या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी kindly process for uploading document म्हणजेच डॉक्युमेंट अपलोड करण्याचा पर्याय या ठिकाणी विचारला जाईल. तर या पेजला तुम्हाला वरच्या साईडला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी reason for filling KYC हा पर्याय या ठिकाणी विचारला जाईल, तर त्यासमोर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि KYC fill 2 year back हा पर्याय किंवा ॲड्रेस चेंज यापैकी जो पर्याय तुम्हाला लागू होत असेल किंवा KYC not available, consumer block यापैकी जो पर्याय लागू होत असेल तो पर्याय तुम्ही या ठिकाणी क्लिक करून निवडू शकता. त्यानंतर या ठिकाणी अपलोड डॉक्युमेंट म्हणून पर्याय दिलेला आहे, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी तुम्हाला ओपन झालेलं दिसून येईल. तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी आधार कार्डची प्रत या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून तुम्हाला निवडायचे आहे आणि अपलोड या बटनवरती क्लिक करायचे आहे. मित्रांनो, हे करत असताना तुमची आधार कार्डची स्कॅन कॉपी ही PDF, JPEG, JPG किंवा या ठिकाणी दिलेले जे PNG format आहे यापैकीच असायला हवी. तसंच मित्रांनो, तुमच्या फाईलची साईज ही 30 KB आणि 300 KB यामध्ये असायला हवी. अशा प्रकारची स्कॅन कॉपी तुम्ही या ठिकाणी चूज फाईलवरती क्लिक करून निवडू शकता आणि त्यानंतर अपलोड या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही अपलोड केलेली फाईल या ठिकाणी व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक करून चेक करू शकता. तसेच या ठिकाणी डिलीट डॉक्युमेंटसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी व्ह्यू डॉक्युमेंटवरती क्लिक करून तुमची योग्य फाईल अपलोड झालेली असेल, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सबमिट हा जो पर्याय दिलेला आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमची eKYC online या ठिकाणी यशस्वी झालेली आहे. या ठिकाणी त्याबाबत तुम्हाला मेसेजसुद्धा तुम्हाला दाखविण्यात येईल. KYC submitted successfully with request ID सुद्धा या ठिकाणी दाखविलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुमच्या गॅस कनेक्शनची eKYC मोबाईलवरून सुद्धा घरबसल्या करू शकता.